तर लाडक्या ताईंनो, तुम्हाला जर नोव्हेंबरचा हप्ता जमा झाला नसेल, म्हणजेच नोव्हेंबरचे पैसे 1500 रुपये तुमच्या खात्यावर जमा झाले नसेल, तर तुम्हाला हप्ता येण्यासाठी काय करावे लागणार आहे, आज कुठे आणि किती महिलांना या पैशाचं वितरण होणार आहे, एकंदरीतच आज नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण होणार आहे काय आणि यासाठी कोण महिला पात्र असणार आणि काही महिला लाडकी बहीण योजनेतून अपात्र झाल्या आहेत काय, या संदर्भातली माहिती समोरच्या एका मिनिटात आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओ लाईक करून चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोडक्या शब्दात आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमच्या लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज दिवसभरात लाडक्या बहिणी प्रत्येक व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारत आहे की लाडकी बहीण योजनेचा जो आमचा 17वा हप्ता रखडला आहे तो आमच्या खात्यावर कधी जमा होणार, आम्ही लाडकी बहीण योजनेतून अपात्र झालो आहोत का? लाडक्या ताईंनो, नोव्हेंबरच्या हप्ता येण्यासाठी काय नवीन अडचण निर्माण झाली आहे त्या संदर्भातले प्रश्न लाडक्या ताई आज सकाळपासूनच विचारत आहेत. तर लाडक्या ताईंनो, तुम्हाला काळजी करण्याची काही गरज नाही. जरी 31 तारखेला वितरण चालू झालं होतं, आज 4 दिवस झाले, फक्त एकच दिवस वितरण झालं, काहीतरी कारणास्तव हे वितरण थांबलेलं आहे. त्यामुळे तुम्ही अपात्र झाले आहात असं गृहीत धरू नका. तुम्हाला लाडकी बहीण योजनेतून कुणीही काढू शकत नाही जर तुम्ही पात्र असाल तर. पण अशी बातमी समोर आलेली आहे की 67 लाख महिला लाडकी बहीण योजनेतून अपात्र झाल्या, पण तुम्ही जर निकषात बसत नसाल तरच तुम्ही लाडकी बहीण योजनेतून अपात्र व्हाल. तुम्ही जर निकषात बसत असाल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेतून कुणीही काढू शकत नाही. वितरण आज उद्या परवा असं 2-3 दिवस अजून सुरू राहणार असल्याची माहिती समोर येत आहे. कमी प्रमाणात महिलांच्या खात्यावर हे पैसे जमा होतील, पण जो काही तांत्रिक अडथळा आहे तो दूर झाल्याच्या नंतर तुमच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. सध्या तरी आज हे वितरण होणार नसल्याची माहिती समोर येत आहे, पण आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत जर ती तांत्रिक अडचण दूर झाली, काही टेक्निकल इश्यूज आहेत ते जर दुरुस्त झाले तर तुमच्या खात्यावर उद्या पैसे वितरणाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. या संदर्भात आम्ही सुद्धा आमच्या लेवलवर माहिती काढण्याचा प्रयत्न करत आहोत. जशी काही नवीन अपडेट आपल्या जवळ उपलब्ध होईल सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओ लाईक, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर अपडेट राहा. म्हणजे जशी काही महत्त्वपूर्ण माहिती येईल सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण माहिती सोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि पाहत राहा Bhausaheb Ghode महत्त्वपूर्ण माहिती या चॅनलवरचे व्हिडिओ. जय महाराष्ट्र.